संतोष अण्णा देशमुख यांची मारेकरी पकडावेत आणि बीडमधील दहशत गुंडगिरी कमी व्हावी यासाठी मोर्चाचं आयोजन. अगदी काही वेळामध्ये बीडमध्ये विराट असा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. हा मोर्चा सर्व पक्षांचा आहे. सर्व पक्षांचे लोक यामध्ये सामील होणार आहेत. सर्व जातींचे लोक यामध्ये सामील होणार आहेत. सर्व धर्मांचे लोक यामध्ये सामील होणार आहेत. काहींनी यावर आक्षेप घेतला की हा मराठा क्रांती मूक मोर्चाचाच फक्त मोर्चा आहे, तर असा प्रकार नाही. तिथं सर्वांना त्रास आहे. तिथं मायक्रो ओबीसींना त्रास आहे, भयंकर त्रास, व्यापाऱ्यांना प्रचंड असा त्रास आहे आणि लोक कंटाळले आहेत. परळीमध्ये अमोल डुबे नावाच्या अल्पसंख्याक व्यक्तीचं, व्यापाऱ्याचं अपहरण झालं. दुर्दैवानं त्या परळी अंबेजोगाई घाटामध्ये अपहरणकर्त्याची गाडी बंद पडली आणि त्यामुळं सुदैवानं त्याच्या खिशात, अंगावर जे सोनं होतं, खिशात जे पैसे होते तेवढे देऊन देऊन टाकले आणि त्याने सुटका करून घेतली, कारण त्यांची गाडी बंद पडली. जर ती गाडी चालू राहिली असती तर पुढे काय अनर्थ घडला असता आपण विचार करू शकता. संतोष देशमुखला अत्यंत हलहल पद्धतीनं मारलेलं आहे. <clears throat> म्हणजे प्रत्येकाला या घटनेची चीड आलेली आहे, कारण ती घटनाच अशा प्रकारची आहे. त्यांना गोळ्या घालून मारलं असतं तरी थोडा वेळ लोकांनी मान्य केलं असतं की बाबा खून झाला आहे, एखाद्या गाडीखाली घातलं असतं तरी म्हणलं असतं लोकांनी की खून झाला आहे. परंतु आरोपींनी जाणून बुजून टॉर्चर करून टॉर्चर करून त्यांना मारलेलं आहे आणि इतकं भयानक मारलेलं आहे की राज्याच्या इतिहासात असा खून झाला असं वाटतच नाही. इतका भयानक खून या ठिकाणी झाला. आणि या खुन्यांना आश्रय कोणाचा आहे, ते कुठं लपून बसले? या प्रकरणाचा सूत्रधार या ठिकाणी तो सुदर्शन घुले आणि खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराड हे आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. बरं, हे काय विजय मल्ल्या आहेत का की दुसऱ्या देशात लपून गेले किंवा त्या ठिकाणी कुठल्या जंगलात लपून बसले असे असं आहे का? तर असा कुठलाही प्रकार असण्याची शक्यता फार कमी आहे. महाराष्ट्र पोलिसांना स्कॉटलँडच्या पोलिसासारखी तुलना त्या ठिकाणी केली जाते, त्यापेक्षाही जलद गतीने तपास करणारी महाराष्ट्र पोलीस नावाची यंत्रणा आहे. परंतु इथं ती कमी पडते आहे. कमी पडते आहे म्हणण्यापेक्षा तिला कोणीतरी काम करू देत नाही का अशी शंका येते. कारण आता वीस दिवस झाले आणि ही मारेकरी कुठं लपून बसले, कुठं गेले ते? पाताळात लपून बसले की वर स्वर्गात लपून बसले का कुठं नरकात लपून बसले का आणखी कुठं लपून बसले? हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. आणि या मारेकऱ्यांना अद्यापही वीस दिवस झाले, अद्यापही अटक नाही याची चीड घेऊन सर्व मंडळी, दलित असतील, मुस्लिम असतील किंवा सर्व सर्व जाती धर्म पक्षाचे लोक, मायक्रो ओबीसी सगळे <clears throat> लहान लहान घटकसुद्धा या ठिकाणी या घटनेला किंवा या त्रासाला जाचाला कंटाळलेले आहेत आणि आता ते रस्त्यावर उतरलेले आहेत.
इथं <clears throat> काहींचं म्हणणं आहे की मुंडे बहीण भावांना मंत्रिपद दिलं म्हणून हे होत आहे. त्यांचं मंत्रिपद त्यांना लखलाभ असो, तो विषय इथं नाही, परंतु गुन्हेगार हा पकडला गेलाच पाहिजे, त्यांनीसुद्धा पुढं आलं पाहिजे. आणि त्यांनी सु किती कमालीची गोष्ट, एवढे सगळे राज्यातले लोक तिथं येऊन त्यांना भेटतात आणि हे बाजूला शेजारी असताना तिथं जाऊन भेटू शकत नाहीत, म्हणजे किती मोठी खंत आहे. एक जण कोल्हापूरमध्ये जाऊन स्टेटमेंट देतो, एक जण मुंबईमध्ये जाऊन स्टेटमेंट देतो आणि बाजूला असलेल्या मस्साजोगला त्या आमच्या माता भगिनीचे अश्रू पुसण्यासाठी यांना वेळ नाही. ही किती गंभीर घटना आहे. म्हणजे ह्या घटना काय फक्त जातीवर निवडायच्या का? ते सिलेक्टिव्ह घटना आहेत का ह्या? किती असली तरच तिथं जायचं. आणि मंत्री धनंजय मुंडे बेजबाबदारपणाचे वक्तव्य करत आहेत. पत्रकारांनी प्रश्न विचारला की बीडचा बिहार होता, तर त्यांना राग आला. बीडचा बिहार म्हणजे त्यांना राग आला, साहजिक आहे, राग येणं साहजिक. पण ते असं म्हणतात की खून कुठं होत नाही, इतर जिल्ह्यात खून होत नाहीत का, इतर जिल्ह्यात खंडणी होत नाही का? म्हणजे ते इतर जिल्ह्यात खून होतात असं बेजबाबदारपणाचं वक्तव्य या ठिकाणी करतात. आणि आता म्हणतात माझ्या जवळचा असला तरी त्याला फाशी द्या. प्रश्न हा साहेब हा नाही, तर तुमचंसुद्धा काम आहे की आरोपी पकडला पाहिजे. आणि एक आरोपी जो <clears throat> Ajit पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होता, तो विष्णू चाटे नावाचा जो आरोपी आहे हा पोलिसांना शरण आलेला आहे, पोलिसांनी त्याला पकडलेलं नाही, हे नोंद घेण्यासारखं आहे. आणि त्यामुळं या सूत्रधारांना पकडण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या प्रकरणावरून हे प्रकरण घडलं त्या प्रकरणातल्या लोकांना अजून पोलिसचा तपास पुढे गेलाच नाही, तर त्यांना अजून या ठिकाणी सह आरोपी या खुनाच्या गुन्ह्यात केलंच नाही. म्हणजे तुम्ही त्यांना पकडलंही नाही, त्यांना सह आरोपी केलं नाही, तपास किती पुढे ढकलला हाही प्रश्न आहे. आणि या सर्व गोष्टीची चीड म्हणून राज्यातील नव्हे तर म्हणजे बीडमधीलच नव्हे तर राज्यातील जनता आता रस्त्यावर उतरत आहे. काल रेणापूरमध्ये प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी झाला आणि या मोर्चामध्ये दोन चिमुकले चेहरे स्टेजवर होते. एक त्या संतोष देशमुखांची मुलगी होती आणि दुसरा त्यांचा लहान मुलगा होता. अक्षरशः डोळ्याला धारा लागल्या त्यांच्या आणि खरंच काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आहे. त्यामुळं या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत की हे प्रकरण फास्टॅग कोर्टात चालावं, आरोपींना तात्काळ अटक करावी आणि बीडमधील दहशत, गुंडगिरी, खंडणी, वाळू माफिया या सगळ्या गोष्टीवर इथं पायबंद घातला पाहिजे. अजून तरी तसं चित्र या ठिकाणी आशादायक वाटत नाही आणि म्हणून आज पुन्हा बीडमध्ये हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. काहींना त्याचा वेगळा वास आहे, कारण ते स्वार्थी आणि कुठंतरी कोणाच्या चापलूसी करण्यात बरबटलेले लोक आहेत म्हणून त्यांना वेगळा वास येत आहे. परंतु सत्य हे आहे की एका निष्पाप तरुणाचा या ठिकाणी निर्घृण असा खून झालेला आहे आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल, वीस वीस दिवस आरोपी जर मुकाट असतील, ते कुठंतरी या ठिकाणी लपून बसलेले असतील तर ते किती पुरावे या ठिकाणी ठेवतील हा एक मोठा प्रश्न आहे. ते निर्दोष सुटतील की काय अशी शंका आहे. काय झालं, अनेक मंत्र्याचा सहभाग असलेल्या लोकांच्या इतर खुन्यामध्ये काय झालं हे समोर आहे. म्हणून राज्यातील जनतेच्या मनामध्ये प्रचंड अशी चीड आहे आणि विराट ऐतिहासिक असा लाखोंच्या संख्येचा मोर्चा आता अवघ्या काही क्षणामध्ये निघणार आहे आणि ही जनतेच्या मनामधील एक खदखद या निमित्तानं बाहेर येत आहे. आणि राज्याच्या पोलिसांना विनंती आहे की कुठलाही कुणाचाही मुलाहिजा न बाळगता आरोपी तात्काळ पकडावेत, कारण सगळ्यांची बोटं तुमच्यावर येत आहेत. कोण काय आहे कसा आहे हा प्रश्न नाही. इथं त्या बांधवाचा खून झालेला आहे आणि त्याला न्याय मिळणं हे आद्य कर्तव्य आहे. आणि इकडं सांगितलं जातं की त्याला फासावर द्या, तुम्ही आरोपीच अटक अजून केली नाही तर तुम्ही फासावर कुठून कुठली भाषा करता? म्हणजे हे गंभीर वळण या ठिकाणी आहे. आणि यावर भारतीय भारतीय जनता पक्षाचे आमदार बोलत आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बोलत आहेत, शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार बोलत आहेत, काँग्रेसचे आमदार बोलत आहेत. कोण बोलत नाही यावर? सगळेच लोक बोलत आहेत. उद्धव साहेबांच्या सेनेचे लोक बोलत आहेत, एकनाथ साहेबांच्या शिंदेच्या शिवसेनेचे लोक बोलत आहेत. मग नेमका प्रश्न अडला कुठं, ते कुठं लपून बसले हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि एफ आय आरमध्ये त्यांना सह आरोपी या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे, तरच पुढे काही घडू शकतं, अन्यथा एरे माझ्या मागल्या असं होऊ नये.